ही महाराष्ट्र भूमी, साधू संतांची भूमी, शूर पराक्रमी व्यक्तींची, वीरांची, वीरांगणांची आणि महापुरुषांची भूमी. या आपल्या आदर्श व्यक्तिमत्वांनी महाराष्ट्रासह अखंड भारत उभा केला. परंतु स्वराज्य उभे केलेल्या याच आपल्या आदर्श व्यक्तिमत्वांचा पुतळा कोसळतो. खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. हे असं का घडलं याची सविस्तर माहिती समोर येईलच. पण प्रथमदर्शनी समोर आलेल्या माहितीनुसार प्रचंड वाऱ्याच्या वेगाने पुतळा कोसळला असे काही जण म्हणतायत, तर सत्ताधाऱ्यांपैकी त्यांच्या पक्षातील लोक म्हणतायत की लोखंडाला गंज पकडल्यामुळं पुतळा खाली पडला. गंज लोखंडाला नाही तर तुमच्या बुद्धीला आणि कार्यक्षमतेला लागल्यामुळं पुतळा कोसळला. या अखंड भारताचा अभिमान, शौर्याचं प्रतीक, आमचा स्वाभिमान, आदर्श पराक्रमी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा केवळ आठ नऊ महिन्यातच कोसळतो म्हणजे काय? नमस्कार, तुम्ही पाहताय Bhannat Maharashtra. वर्षानुवर्ष समुद्राच्या किनाऱ्यावर स्वामी विवेकानंद यांचा पुतळा आजही जशाच तसा आहे. एवढी मजबूत बांधणी स्वामींच्या पुतळ्याची झाली. प्रतापगडावरील महाराजांचा पुतळा अजूनही मोठ्या दिमाखात उभा आहे. एवढं परफेक्ट बांधकाम झालं. समुद्र किनारी वीर सावरकर यांचा पुतळा देखील मजबूत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गगनचुंबी पुतळे अजूनही मजबूत आहेत. कर्तृत्ववान महापुरुषांचे, महामातांचे पुतळे अभ्यासपूर्ण केल्यामुळे जसेच्या तसे आहेत. मग सिंधुदुर्ग येथील समुद्र किनाऱ्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा केवळ आठ महिन्यातच कसा काय कोसळला? महाराजांच्या कोसळलेल्या पुतळ्याचे विभागले गेलेले भाग व्हिडिओत पाहिले तर ते मटेरियल वापरले आहे ते एखाद्या नाटकाच्या नेपथ्यासाठी तात्पुरते वापरतात तशा प्रकारचे फायबर मिश्रित मटेरियल एकदम हलक्या दर्जाचे जाणवते आहे. महाराजांचा पुतळा तोही एवढ्या मोठ्या प्रमाणात तयार करायचा म्हटल्यावर पुतळा बनवताना काय काय मटेरियल उपयोगात आणतात एवढं देखील माहीत नसलेल्या व्यक्तीला पुतळा बनवायचं काम दिलंच कसं, हा मोठा गंभीर प्रश्न आहे. अनुभवी व्यक्तींना काम न देता सिनेमा नाटकांचे पोकळ सेट बनवतात तशा प्रकारे काम करणाऱ्या व्यक्तीला हे मोठं काम दिलं गेलं. इथेच महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली असं देखील काही लोक म्हणतायत. पुतळ्याच्या डिझाईन पासून ते मॅन्युफॅक्चर पर्यंत आणि पोजेस पासून ते पुतळ्याच्या दिसण्यापर्यंत तेव्हाही अनेक जाणकारांनी संशय व्यक्त केला होता. तरीही निकृष्ट दर्जाचं काम झालेलं असताना देखील देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि इतर मंत्री उपस्थित राहून पुतळ्याचं अनावरण करतात आणि शेवटी पुतळा कोसळल्यामुळं निकृष्ट कार्यपद्धती उघडकीस येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळच्या जयदीप आपटे या शिल्पकाराने अवघ्या दोन महिन्यात हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला अशा बातम्याही सोशल माध्यमांवर पाहायला मिळत आहे. हा पुतळा पाहिल्यानंतर छत्रपती शिवरायांचा वाटायचा नाही, अत्यंत निकृष्ट काम होतं. त्यावर इतिहासकार इंद्रजित सावंत आणि कोल्हापूरच्या युवराज संभाजी छत्रपती यांनी आक्षेप घेतलेला हेही उभ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे.
पण शिवरायांच्या या निकृष्ट दर्जाच्या पुतळ्याचं मोदीच्या हस्ते उद्घाटन केलं हे देखील अख्ख्या जगानं पाहिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख चुकून शिवाजी असा एकेरी झाला तर सो कॉल्ड शिवभक्तांना राग येतो, पण आंतरराष्ट्रीय स्तरावर शिवरायांच्या शिल्पाचा अवमान झाला तरीही हे सो कॉल्ड शिवभक्त शांत का, असा थेट सवाल मीडियावर सामान्य लोक करीत आहेत. शेवटी ही लोकभावना आहे आणि जेव्हा स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय येतो तेव्हा तो लोकांचा अस्मितेचा विषय असतो. शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करणाऱ्यांना जनता माफ करणार नाही, भ्रष्टाचाऱ्यांसाठी महाराष्ट्राचे दरवाजे बंद झाले आहेत, अशाही तीव्र भावना लोकांच्या उमटू लागलेल्या आहेत. यावर सत्तेत सहभागी असलेले म्हणतायत की याचे कुणी राजकारण करू नये. अरे वा, लोकभावनांना देखील तुम्ही राजकारण म्हणणार का? म्हणजे देशाचे आदर्श व्यक्तिमत्व तुमच्या चुकीच्या कामामुळे कोसळलं तरी कुणीही काहीच बोलायचं नाही का? लोक तर व्यक्त होतीलच, पण सत्तेच्या विरोधी बाकावर बसलेल्या लोकांनी तर या विरोधात आवाज उठवायलाच पाहिजे. तो त्यांचा संविधानिक अधिकार आहे. यात कसलं आलंय राजकारण? सरकारच्या चुकीच्या कामावर बोट ठेवणं, सरकारला सरळ मार्गावर आणणं हे विरोधकांचं काम आहे आणि त्याला राजकारण म्हणून गुंडाळणार असाल तर तुमच्या चुकीला माफी नाही हे मतदार त्यांच्या अधिकारातून दाखवून देतील. ही झाली लोकभावना. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला या संदर्भात काही मान्यवरांनी काय काय मतं व्यक्त केलेली आहेत ते आपण जाणून घेऊयात. प्रसिद्ध चित्रपट लेखक अरविंद जगताप म्हणतात की कंत्राटदाराच्या जीवावर सरकार बनत असेल, महाराजांचा पुतळा नाही. प्रायश्चित्त वगैरे मानतच असाल तर जगात सगळ्यात मोठं स्मारक छत्रपती शिवाजी महाराजांचं व्हावं आणि तिथे कुठल्याच पक्षाच्या राजकारण्यांचं नाव चुकूनही नसावं. याच संदर्भात प्रसिद्ध अभिनेते किरण माने म्हणतायत की भ्रष्टाचार आता थेट शिवरायांच्या पुतळ्याच्या बाबतीतही होऊ लागलेला आहे. हे भयानक आहे. स्वातंत्र्याच्या पाऊणशे वर्षातल्या होत्या नव्हत्या त्या सगळ्या मर्यादा आज ओलांडल्या गेल्या आहेत. विरोधी पक्षातील संजय राऊत म्हणतायत की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, अख्खा महाराष्ट्र दुःखात आहे, पण शिंदे सरकारच्या चेहऱ्यावर वेदनेची लकीर नाही. ज्यांचे छत्रपती शिवाजी महाराज लाडके होऊ शकले नाहीत ते लाडक्या बहिणीच्या गोष्टी करतायत. आता प्रतिक्रिया जाणून घेऊयात इतिहास अभ्यासक तज्ज्ञांची. कोल्हापूरचे इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत म्हणतायत की जलदुर्ग सिंधुदुर्गा शेजारी जंजिरे राजकोटवर उभारलेला शककर्ते शिवाजी महाराजांचा पुतळा पडला. गडपती शिवरायांनी खळाळल्या समुद्रांमध्ये बांधलेले जलदुर्ग साडेतीनशे वर्षानंतरही आपले अस्तित्व टिकून आहेत. त्याचा चिराचिरा शिवाजी महाराजांच्या आणि हे गडकिल्ले बांधणाऱ्यांच्या प्रामाणिकपणाची साक्ष देत आहेत. पण आज सिंधुदुर्ग शेजारी असणाऱ्या राजकोट या जलदुर्गावर भारतीय नौदलामार्फत बनवला गेलेला आणि भारताच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनावरण केलेला पुतळा हा एक वर्षाच्या आतच धाराशाही झालेला आहे.
हा पुतळा बसवला त्यावेळी माझ्यासारख्या अभ्यासकाने या पुतळ्याच्या सौष्ठवाबद्दल आणि त्याच्या मजबूतीबद्दल आक्षेप घेतला होता. हा पुतळा शिवाजी महाराजांची प्रतिमा साकारत नाही याबद्दलही त्यावेळी आम्ही पोस्ट लिहून लोकांसमोर आलेलो होतो, पण याकडे संबंधितांनी दुर्लक्ष केलेलं आहे. त्यानंतर दिनांक तीन आणि चार फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मी या पुतळ्याला भेट दिली होती आणि त्यावेळी हा पुतळा जास्त काळ टिकणार नाही, हे शिल्प बदलावे असे निरीक्षण नोंदवले होते. खरं तर नौदलासारख्या प्रख्यात आस्थापनेने केलेले काम हे चिरंतन व्हायला पाहिजे, इतकं ते मजबूत आणि सुंदर असायला पाहिजे होतं. भारताचे पंतप्रधान जर एखाद्या गोष्टीचं उद्घाटन करत असतील, ती आंतरराष्ट्रीय बातमी होत असेल तर त्याच्या मजबूतीकडे गांभीर्याने लक्ष दिले पाहिजे होते की नाही? व्यवस्थेला असा थेट सवाल करून इंद्रजित सावंत पुढे म्हणतात, छत्रपतींचे स्मारक हे घाई गडबडीत करून शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर निवडणुकीसाठी करायचा होता, पण हे करत असताना या पुतळ्याच्या सौंदर्य आणि मजबूतीकरण याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आज संपूर्ण जगामध्ये अशा पद्धतीनं छत्रपतींचं स्मारक हे जमीनदोस्त झालेलं पाहून भारताची आणि भारतीय नौदलाची काय प्रतिमा झालेली असेल याचा आपण विचार करायला हवा. आणि शिवाजी महाराजांची प्रेरणा आपण घेत असताना शिवाजी महाराजांचे भले उंच पुतळे तयार करून आणि ते पुतळे कालांतराने असेच पडणार असतील तर अशी स्मारके आपण करावीत का, याचाही शिवप्रेमींनी विचार करावा. हा पुतळा तयार करण्यासाठी आणि हा पुतळा मंजूर केला त्या एजन्सी आणि पुतळा बनवणारे यांच्या हेतूविषयी आता आपल्याला शंका घेण्यास जागा आहे. ज्यांनी हा अपराध केला त्यांना आपण शिक्षा करणार आहोत का, अशी ही भावना इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी व्यक्त केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीची भावना हीच आमची भावना आहे. तुमचं देखील मत कमेंट करून व्यक्त करा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर मांडलेल्या भावना शेअर करा. Bhannat Maharashtra हा आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhannat Maharashtra.